नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. शिंदे गटात गेलेले रवींद्र वायकर यांनी एक धक्कादायक खुलासा केला आहे. उद्धव ठाकरे यांना सोडणं माझी ही मजबुरी होती. मला उद्धव ठाकरेंना सोडून खूप वाईट वाटत आहेत, पश्चाताप येत आहेत, परंतु माझी मजबुरी होती. उद्धव ठाकरेंना सोडा नाहीतर जेलमध्ये जा, अशा प्रकारच्या धमक्या मला येत होत्या. त्यामुळे मी उद्धव ठाकरेंना सोडल्याचं अखेर शिंदे गटाचे नेते रवींद्र वायकर यांनी कबूल केले आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मी जड अंतकरणाने पक्ष बदलला. माझ्या पक्ष बदल्यासाठी प्रचंड दबाव टाकला गेला होता. माझ्या पत्नीचे देखील नाव यात गोवले गेले होते. नियतीने अशी वेळ कुणावर आणू नये, अशा शब्दात वायकर यांनी ठाकरे गट सोडल्याबद्दल वाईट वाटत असल्याची कबुली दिली आहे. बाळासाहेब ठाकरे असल्यापासून माझ्या खांद्यावर शिवधनुष्य आहेत. 50 वर्षे एक शिवसैनिक म्हणून काम केल्यानंतर मला ठाकरे घराण्याची साथ सोडावी लागली. एखादी व्यक्ती जशी कुटुंबाला पोरकी होते, तशीच माझी अवस्था झालेली. सर्वोच्च न्यायालयाने मला क्लीन चिट दिली आहेत, पण माझे प्रकरण राजकीय असल्याने माझ्यावर दबाव आणण्यात आल्याचा आरोप वायकर यांनी केला. वायकर यांच्या खुलाशामुळे आता मुंबईमध्ये महायुतीच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहेत. मित्रांनो, यावरून असं दिसून येते की शिंदे गटात गेलेल्या नेत्यांवरती किती दबाव असेल, ईडी सीबीआयचा किती दबाव असेल, हे यावरून सिद्ध होतं. खुद्द हे रवींद्र वायकर यांनी कबूल केलं आहे. मित्रांनो, आपल्याला या घडामोडीवर काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.